लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना मुख्यमंत्री करा, अजिंक्य मेडशीकर. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला दोन हजार चोवीसच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भरघोस यश मिळाले आहे. याच पार्श्वभूमीवर येत्या काळात भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री होणार यात काही शंका नाही. मात्र यावेळी स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथ गोपीनाथरावजी मुंडे यांची कन्या व विधान परिषद आमदार पंकजाताई मुंडे यांना भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री करावा अशी मागणी राज्यातील बहुजन जनतेच्या वतीने होत आहे. कारण ही तसे आहे, दोन हजार चौदामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं अपघात निधन झालं. त्यावेळी साहेब जर हयात असते तर तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते. कारण एकेकाळी शेठजी आणि भटजीचा म्हणून ओळखला जाणारा भारतीय जनता पार्टी हा पक्ष लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक शहरात, तालुक्यात, खेड्यात, वस्तीत व घरापर्यंत नेऊन पोहोचवला आणि तो सर्वसामान्यांचा, जनतेचा, बहुजनांचा पक्ष आहे असे महाराष्ट्रातील जनतेच्या मनावर त्यांनी बिंबवले. भारतीय जनता पार्टी आज महाराष्ट्रात पसरली आहे, त्यात सिंहाचा वाटा हा स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा आहे. मुंडे साहेब गेल्यानंतर त्यांची कन्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा पक्षात राहून पक्ष संघटनासाठी, वाढीसाठी, बळकटीसाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यावेळी यश आले. कारण मध्य प्रदेशमधील लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात राबवली तर त्याचा फायदा पक्षाला होईल आणि ती राबवावी अशी आग्रही मागणी पंकजाताई मुंडे यांनी केली होती व महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या सत्तर वर्षाच्या इतिहासात कधीच एकही महिला मुख्यमंत्री झाली नाही आणि यावेळी तो मान भारतीय जनता पार्टीला लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना मुख्यमंत्री करून मिळू शकतो. तसेच हे वंजारी समाजासाठी जे दैवत स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या हयात असताना व ते गेल्यानंतरही भारतीय जनता पक्ष सोबत एकनिष्ठ आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा लोकनेत्या पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्री झा केल्यानंतर त्यांनी केलेल्या कामाची, इमानदारीची व मतदारां मतदानाची पावती मिळेल. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.